शासनाच्या नव्या धोरणानुसार अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांसाठी तीन ऐवजी दोन हेक्टर क्षेत्रातील शेती पिकांच्या नुकसानीची मदत मिळणार आहे. पण शेती पिकांचं तेहतीस टक्क्याच्या वर नुकसान झालं असेल तरच शासनाकडून मदत मिळणार आहे. कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टर साडेआठ हजार, बागायतसाठी सतरा हजार तर फळबागेसाठी साडेबावीस हजार रुपये शासनाकडून मदत मिळेल. तीस ऑगस्टपर्यंत नुकसानीचे पंचनामे पूर्ण करण्याचे आदेश शासनानं दिलेत. त्यानंतर राज्यातील किती क्षेत्रातील शेती पिकांचं नुकसान झालंय आणि त्यासाठी किती रक्कम लागणार आहे याचा अंदाज येईल. यावर्षी मे महिन्यातच पावसाचं आगमन झालं. ऑगस्ट महिन्यात अतिवृष्टी झाली आणि महापुरामुळे शेती पिकांचं नुकसान झालंय. काही ठिकाणी पिकं पूर्णपणे वाहून गेली आहेत तर काही ठिकाणी भूस्खलन होऊन पिकं गाडली गेली आहेत, तर पुराचं पाणी साचून शेतातील पिकं कुजू लागली आहेत. अशा परिस्थितीत तीस ऑगस्टपर्यंत नुकसानीचे पंचनामे पूर्ण करण्याचे निर्देश शासनानं दिले आहेत. दुसरीकडे शासनाकडून नुकसान भरपाईपोटी किती मदत मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या धोरणानुसार यंदा नुकसान भरपाई मिळणार आहे. नव्या धोरणानुसार आता तीन ऐवजी दोन हेक्टर नुकसानीची मदत मिळेल. तसंच तेहतीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त नुकसान झालेल्या पिकांसाठीच सरकारकडून मदत मिळेल. कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये, बागायत शेतीसाठी सतरा हजार, फळबाग आणि वार्षिक पिकासाठी बावीस हजार पाचशे, भूस्खलन किंवा पुरामुळे साचलेला शेतातील गाळ काढण्यासाठी अठरा हजार रुपये, दरड कोसळल्यास किंवा नदीपात्र बदलल्यामुळे जमीन वाहून गेल्यानं हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये, दुधाळ जनावराचा मृत्यू झाल्यास सदतीस हजार पाचशे, घोडा किंवा बैलाच्या मृत्यूसाठी बत्तीस हजार रुपये, शेळी मेंढीसाठी चार हजार, वासरासाठी वीस हजार, कुक्कुटपालन व्यवसायासाठी प्रति कोंबडी शंभर रुपये नुकसान भरपाई मिळणार असून त्यासाठीची मर्यादा दहा हजार रुपये आहे. पूर्ण घर पडल्यास एक लाख ते एक लाख तीस हजार रुपये, पक्कं घर आणि कच्च्या घराच्या किरकोळ नुकसानीसाठी चार ते सहा हजार, झोपडीसाठी आठ हजार रुपये मदत मिळणार आहे.